बिरसा फायटर्सच्या पाठपुराव्याला यश, दोन लाख सातशे सदुसष्ट वनपट्टेधारक शेतकऱ्यांना फार्मर आयडी मिळणार. वनपट्टेधारक शेतकऱ्यांना फार्मर आयडी मिळावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार व कृषी अधिकारी शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली होती. नंदुरबार जिल्ह्यातील वनपट्टेधारक शेतकऱ्यांना सातबारा मिळणे अत्यावश्यक आहे, कारण सातबाराशिवाय पीक विमा योजना, ई पीक नोंदणी योजना इत्यादी योजनांचा लाभ घेता येत नाही. जिल्ह्यातील बऱ्याच वनपट्टाधारक शेतकऱ्यांचे फार्मर आयडी तयार झाले नाहीत. नवीन नियमानुसार महाडीबीटीमार्फत शेतकऱ्यांना ज्या योजना भेटतात त्या आता फार्मर आयडीशिवाय भेटणार नाहीत असे स्पष्ट झाले आहे. तसेच ते लागूसुद्धा झाले आहे. फार्मर आयडीनेच आता महाडीबीटीच्या पोर्टलवर लॉगिन होत आहे. म्हणून जिल्ह्यातील वनपट्टाधारक शेतकरी या योजनेपासून तसेच पीक विमा, ई पीक नोंदणी इत्यादी विविध सरकारी योजनांपासून वंचित आहेत. म्हणून जिल्ह्यातील वनपट्टाधारक शेतकऱ्यांना सातबारा उतारा मिळावेत व फार्मर आयडी मिळवून मिळावेत अशी मागणी बिरसा फायटर नंदुरबार संघटनेकडून शासनाकडे करण्यात आली होती. विकासचंद्र रस्तागी, कृषी व पदुम विभाग मंत्रालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य यांनी राज्यातील सर्व विभागातील आयुक्त व जिल्हाधिकारी यांना दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील वनहक्कधारकांना ॲग्रोस्टॅक अंतर्गत नोंदणी करण्यासाठी आदेश दिले आहेत. त्यानुसार राज्यातील दोन लाख सातशे सदुसष्ट वनपट्टेधारक शेतकऱ्यांना फार्मर आयडी मिळवून मिळणार आहे. त्यासाठी वनपट्टेधारक शेतकऱ्यांचे आधार लिंक मोबाईल क्रमांकासह वनमित्र पोर्टलवर लिंक करण्यात यावे अशा सूचना दिल्या आहेत. बिरसा फायटर्सच्या मागणीला यश आल्यामुळे वनपट्टेधारक शेतकऱ्यांनी बिरसा फायटर्सचे आभार मानले आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी संजय पराडके, धडगाव, शहादा.